समोर आंदोलन करते. भारतीय जनता पार्टीचं जे आंदोलन चालू आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मान. काँग्रेस ही टिपू सुलतानची औलाद आहे. केवळ मुस्लिमांचे लांगुल चालन करण्याकरता अशा पद्धतीने त्यांनी विधान केले. आम्ही महाराष्ट्रभर यांना या प्रश्नावरती जाब विचारणार आहोत आणि आंदोलन करणार आहोत.
पुढची काय भूमिका आहे तुमची?
मी आपल्याला सांगितलं, आम्ही काँग्रेसच्या प्रत्येक सदस्याला हा प्रश्न विचारणार आहोत. आम्ही काँग्रेसचे आमदार असतील, काँग्रेसचे पदाधिकारी असतील, यांच्या घरासमोर प्रश्न विचारणार आहोत की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहात का या टिपू सुलतानची पिळावा आहात? तुम्ही समर्थन कोणाचं करताय असा आमचा त्यांना प्रश्न असणार.
नाही, तुम्ही आज पक्षाचा झेंडा गळ्यात घातलेला नाहीये,
छत्रपती शिवाजी महाराज की.
घातलेला नाहीये, कुठलाही झेंडा गळ्यात घातलेला नाही. आंदोलन करताय, काय पुढे करणार आहे, काय तुमचा इशारा आहे?
काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी अतिशय चीड आणणारं आणि घृणास्पद विधान केलेलं आहे. त्यांनी टिपू सुलतानची तुलना आमच्या शिवरायांशी केली, एवढी मजल त्यांनी गाठली आहे. त्यांनी माफी मागावी ही आमची मागणी आहे.
मुंबई तक.
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्या सगळ्या महिलांना, लेकींना सन्मान मिळवून दिला, ज्यांनी हिंदू धर्म रक्षणासाठी काम केलं, ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं, त्यांची तुलना या अशा टिपू सुलतान हे असले आक्रमक.
करता तुम्ही इतकी चीड आणणारी ही तुमची भूमिका, इतकी घृणास्पद वाक्य तुमचे, त्यांनी माफीच मागितली पाहिजे आमच्या सगळ्यांची. आम्ही आई जिजाऊंच्या लेकी आहोत. आमचा अपमान, आमच्या शिवरायांचा अपमान आम्ही सहन करणार नाही.
पुढे पालिकेत काय भूमिका असणार आहे? पालिकेत काय वेगळा मुद्दा असणार आहे का? याच्यावर स्टँड घेणार आहे का? दिल्लीवरती याच्यावरती काय मुद्दा उपस्थित करणार आहे का?
ही आमची भूमिका आहे, त्यामुळे ही भूमिका आम्ही सतत मांडतच राहणार.
फाईल पोस्टरबाजी केली जाते. फाईल्स लपवायचे तुम्हाला, फाईल्स तुम्हाला सगळ्यांना लपवायचे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंत आहे, ते आमचे शिवराय आहेत. त्यांनी जे केलं ते लपवण्याचं काहीच कारण नाही.
तुम्ही समर्थन करताय?
मी कशाचं समर्थन करत नाही. माझं असं म्हणणं आहे, महाराजांची करता हे तुम्ही.